नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं म्हणजेच DCCB बँकेच्या वतीनं मेगा भरती निघालेली आहे. यंदा वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल तीनशे पंच्याहत्तर पदाची मेगा भरती होणार आहे. याच अनुषंगानं आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. तीनशे पंच्याहत्तर पद कसे असतील, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, फॉर्मची प्रक्रिया कशी असेल, परीक्षा पद्धती कशी होणार आहे आणि कोणते कोणते घटक परीक्षेमध्ये असणार आहेत, या सगळ्या अनुषंगानं आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर DCCB बँकेमध्ये मित्रांनो बघा, पद कोणते कोणते येतं, लिपिक पद आहे, शिपायांचे पद येतं, त्यानंतर ड्रायव्हर किंवा वाहन चालक या तीन पदांचा समावेश या जाहिरातीमध्ये असणार आहे. चला पुढच्या पेजवर बघा. आताच नुकतंच DCCB बँकेच्या वतीनं एक नोटिफिकेशन आलेलं होतं. ह्या नोटिफिकेशन मध्ये पदांबद्दलचा तपशील दिलेला आहे. मित्रांनो, तीन पदांच्या श्रेणींची माहिती दिलेली आहे. हे तीन पद पाहून घ्या. यामध्ये क्रमांक एक ला लिपिक म्हणजेच क्लर्कची पोस्ट आहे. या क्लर्कची एकूण पदसंख्या आहे दोनशे पन्नास पदांचा समावेश ह्यामध्ये दिलेला आहे. क्लर्क ज्याची वयोमर्यादा आहे किमान वय एकवीस वर्ष असलं पाहिजे आणि कमाल वय तीस वर्ष असलं पाहिजे, राईट. त्यानंतर परत शैक्षणिक पात्रता आहे, कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रॅज्युएशनची डिग्री असली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा, ग्रॅज्युएशनला साठ टक्के गुण साठ टक्के गुण तुम्हाला असले पाहिजे. श्रेणी एक मध्ये तुम्ही उत्तीर्ण झालो पाहिजे अशी अट बँकेच्या या नोटिफिकेशन टाकलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो M S C I T certificate तुमच्याकडे असलं पाहिजे. सोबतच बघा, नव्वद दिवसाचा तुम्ही तत्समिक संगणकीय प्रमाणपत्र कोर्स केला असेल तर ही अट थोडी शिथिल असणार आहे. M S C I T आणि ग्रॅज्युएशनला साठ टक्के गुण हे तुम्हाला असणं आवश्यक असेल. कशा करता, लिपिक या पदासाठी. वयाची अट काय आहे, कमीत कमी एकवीस वर्ष आणि कमाल तीस वर्ष वयाची अट असली पाहिजे. तीस अकरा दोन हजार पंचवीस अखेर. त्यानंतर दुसरं पद आहे शिपायांचं, सब ग्रेड आणि मल्टीपर्पज स्टाफसाठी शिपायांची भरती असेल, ज्यामध्ये एकशे पंधरा पदांचा समावेश आहे. मित्रांनो, शिपायांसाठी वयाची किमान अट असेल कमीत कमी एकोणीस वर्ष आणि किमान अठ्ठावीस वर्ष वयाची अट असेल. त्यानंतर पात्रता बघा, बारावी पास ते बारावीला साठ टक्के गुण, शिपायांना सुद्धा साठ टक्के गुण असले पाहिजेत अशी अट घातलेली आहे. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते वाहन चालक किंवा ड्रायव्हरची पोस्ट आहे. यामध्ये एकूण दहा पदांचा समावेश आहे. यामध्ये किमान वय एकोणीस वर्ष आणि कमाल वय अठ्ठावीस वर्ष असणार आहे. मित्रांनो, उमेदवार हा बारावी उत्तीर्ण असला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं ड्रायव्हर पदासाठी सुद्धा तुम्हाला बारावीला साठ टक्के गुण असणं आवश्यक आहे. आयोगाच्या नोटिफिकेशन मध्ये या तीन पदाबद्दल दिलेला तपशील असेल. एकूण पदसंख्या तीनशे पंधरा ही पदसंख्या असणार आहे. तर या अनुषंगानं फॉर्म कधीपासून भरायचा आहे आपल्याला बघा, या संदर्भातलं जे नोटिफिकेशन आहे ते पाहून घ्या. फॉर्म भरणा संकेतस्थळावर नोंदणी सुरू आहे अठ्ठावीस बारा म्हणजे सॉरी अठरा डिसेंबर पासून तुम्हाला फॉर्म भरता येईल, नोंदणी करता येईल. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रक्रिया जी आहे ती सुरू होते तेवीस तारखेपासून, म्हणजे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे शेवटचा तारीख, शेवटचा दिनांक जो आहे तो एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळी साडेपाच पर्यंत तुम्हाला फॉर्म भरणा करता येणार आहे. म्हणजे या महिन्याच्या तेवीस तारखेपासून पुढच्या महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरणा करू शकता. ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला फॉर्म भरणा करायचा आहे. मग या संदर्भातली पुढची जी माहिती असेल त्यामध्ये तुमचं हॉल तिकीट असेल किंवा परीक्षा दिनांक असेल किंवा परीक्षेसंदर्भातला इतर तपशील असेल ते वेळोवेळी DCCB बँकेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ते अपलोड करण्यात येणार आहे. मित्रांनो, या परीक्षेच्या अनुषंगानं काही महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत बघा. काय सूचना असतील तर उमेदवार जिल्हा लातूर जिल्ह्यातील मूळ रहिवासी उमेदवार असण्यासाठी सत्तर पदे आहेत, सत्तर टक्के पदे आहेत आणि या व्यतिरिक्त सर्व रिक्त श्रेणी राखीव आहेत. उर्वरित तीस टक्के जे पद आहेत ते तीस टक्के पद जिल्ह्याबाहेरील उमेदवारांसाठी खुली आहेत. म्हणजे एकूण पदसंख्येपैकी सत्तर टक्के पद हे लातूर जिल्ह्याच्या रहिवासी मुलांसाठी आहेत, तर बाकी तीस टक्के पद हे लातूर बाहेरच्या मुलांसाठी असणार आहेत. जर लातूर बाहेरच्या मुलांची संख्या नसेल तर लातूर जिल्ह्यातल्या मुलांचाही विचार नंतर यामध्ये केला जाऊ शकतो. दुसरी गोष्ट बघा, ऑनलाईन अर्ज दाखल करताना मूळ रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच काय, तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे मित्रांनो. सोबतच सगळ्यात महत्वाचं, उमेदवारांनी अपलोड केलेल्या अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी करण्यात येणार आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुमचं असणार आहे. सर्व पदांची केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरण्याची प्रक्रिया परीक्षा घेण्यात येणार आहे. बाकी सामान्य सूचना केलेल्या आहेत या पाहून घ्या. सत्तर टक्के पद हे लातूर जिल्ह्यातल्या उमेदवारांसाठी आणि तीस टक्के पद हे लातूर जिल्ह्याच्या बाहेरच्या उमेदवारांसाठी असणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. लातूर जिल्हा बाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर श्रेणीतील पदे भरणा करणे बाबत लक्षात ठेवा परत. ठीक आहे, पुढे बघा, आता सगळ्यात महत्वाचा अभ्यासक्रम काय असणार आहे. हा, हे शक्यतो पॅटर्न टीसीएस आहे मित्रांनो. टीसीएस पॅटर्न प्रमाणे अभ्यासक्रमाचं स्ट्रक्चर दिलेलं आहे बघा. अभ्यासक्रम कसा असेल तर पद सिलेबस स्ट्रक्चर आहे कोणत्या पदासाठी, तर सिलेबस बघा क्लर्क पोस्टसाठी आहे. ठीक आहे, म्हणजेच काय एलडीसीसी क्लर्क किंवा लेखनिक पदासाठी असणारा सिलेबस असेल. स्ट्रक्चर बघा काय काय येते यामध्ये. क्रमांक एक ला agri finance, three tier structure of cooperative bank, त्यानंतर रुरल ॲग्रिकल्चर फायनान्स म्हणजेच काय कृषी वित्त पुरवठा, त्यानंतर परत सहकारी बँकेत त्रिस्तरीय रचना, त्यानंतर परत ग्रामीण भागातला वित्त पुरवठा या घटकावर आधारित तुम्हाला प्रश्न असणार आहेत. त्यानंतर बँकिंग आणि कोऑपरेटिव्ह संदर्भातले काही प्रश्न असतील, ज्याला बँकिंग अवेअरनेस किंवा इकॉनॉमिक्स अंतर्गत येणारा तो भाग असणार आहे. त्यानंतर परत जीके आणि करंट अफेअर्स हा भाग असेल. ह्याच्यासोबत एक महत्वाची लँग्वेज इंग्लिश लँग्वेज संदर्भात तुम्हाला प्रश्न असणार आहेत. त्यासोबत मॅथमॅटिक्स संदर्भातले प्रश्न आहेत. कम्प्युटर नॉलेज यावर काही प्रश्नांची संख्या दिलेली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि रिझनिंग हा भाग त्यामध्ये असणार आहे, बरोबर. एकूण बघा group A, group B, group C आणि ग्रुप डी चार गट पडलेले आहेत. त्या प्रश्नसंख्या तेवीस, तेवीस, बावीस आणि बावीस अशी प्रश्नसंख्या असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं टोटल वेळ किती आहे तर नव्वद मिनिटाचा वेळ या परीक्षेसाठी असणार आहे. हे कोणत्या पदासाठी आहे? क्लर्क या पदासाठीचा सिलेबस असणार आहे, लक्षात ठेवा. काय काय दिले? Agri finance, three tier structure, rural agriculture finance, त्यानंतर बँकिंग आणि कोऑपरेटिव्ह, त्या व्यतिरिक्त जीके करंट अफेअर्स, बरोबर. ह्याच्या व्यतिरिक्त इंग्लिश लँग्वेज, मॅथमॅटिक्स आहे, सोबत कम्प्युटर नॉलेज आणि I T बद्दलचे प्रश्न असणार आहेत आणि रिझनिंग टेस्ट किंवा न्यूमेरिकल संदर्भातले प्रश्न असणार आहेत. हे क्लर्क पदाचा असणार सिलेबस. ह्याच्या व्यतिरिक्त बघा मित्रांनो, जी ड्रायव्हरची आणि पिऊनची पोस्ट आहे त्या पिऊनच्या आणि ड्रायव्हरच्या पदासाठीचा पण सिलेबस डीसीसी बँकेने जाहीर केलेला आहे. त्यानुसार बघा इंग्लिश लँग्वेज असणार आहे, त्याची क्वेश्चनची संख्या पुढे दिलेली आहे. मराठी लँग्वेजचे पण एक तीन ते चार प्रश्न तुम्हाला असण्याची शक्यता आहे, म्हणजे शक्यता म्हणजे असणारच आहेत. त्यानंतर लातूर डिस्ट्रिक्ट जॉग्राफिकल आणि हिस्ट्री म्हणजे लातूर जिल्ह्याचा इतिहास आणि भूगोल यावर तुम्हाला प्रश्न असणार आहेत. न्यूमेरिकल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे मॅथमॅटिक्स गणित विषयाचे प्रश्न असणार आहेत. बँकिंग आणि कोऑपरेटिव्ह फायनान्स म्हणजे बँकिंग आणि सहकारी बँकेबद्दलची माहिती यामध्ये असणार आहे. आणि रिझनिंग टेस्ट असे सहा घटक हे पिऊन आणि कोणतं पद आहे ड्रायव्हर या पदासाठी हा सिलेबस दिलेला आहे. चला पुढे मित्रांनो, या सगळ्या डीसीसीबी बँकेच्या अनुषंगानं Rajmudra Academy लातूरच्या वतीनं आपण डीसीसीबी बँकेच्या भरतीसाठी special D C C B banking batch launch करतोय. ही बॅच सुरू होते मित्रांनो, तारीख नोट करून ठेवा, तीस डिसेंबरला ही बॅच आपली सुरू होणार आहे. ह्या बॅचचा वेळ असेल सायंकाळी दुपारी तीन पासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत, दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असेल. डेट लक्षात ठेवा, तीस तारखेपासून ही बॅच सुरू होणार आहे. या बॅचची फीस असणार आहे चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये बॅचची फीस असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य बघा, बँकिंगमध्ये आता जे आमचे मेंटॉरशिप मेंटॉर आहेत किंवा जे आमचे टीचिंग फॅकल्टी आहे त्यामध्ये जवळजवळ बँकेच्या पंधरा ते सतरा परीक्षा पास केलेले शिक्षक तुम्हाला स्वतंत्र हे शिक्षक असणार आहेत. बँकिंग संदर्भात स्वतंत्र युनिट राजमुद्रामध्ये आपण रन करतोय मित्रांनो. या अंतर्गत आणखी महत्वाचं काय असेल, आयबीपीएस टीसीएस पॅटर्न आधारित तुम्हाला टीचिंग होणार आहे. त्यानंतर परत एक्सपर्ट टीचिंग फॅकल्टी आपल्याकडे आहे.
क्लास टेस्ट तुमचे होतील, पीपीटी थ्रू तुम्हाला गायडन्स केलं जाईल, स्मार्ट बोर्डवर आणि P P T notes, P D F notes तुम्हाला उपलब्ध होतील आणि डीसीसीबी बँकेबद्दलचा पूर्ण तपशील तुम्हाला या बॅचमध्ये कव्हर करून घेतला जाणार आहे. तर अशा पद्धतीची बॅच आपली असणार आहे. ह्या अनुषंगाने बघा, हे आपले मेंटॉर्स, यामध्ये सचिन सर आहेत, सचिन देसले सर, ज्यांनी सतरा बँकिंगच्या परीक्षा क्रॅक केल्यात मित्रांनो. सध्या आता सर हे आता बँकेमध्ये सध्या आता कार्यरत आहेत. सरांचं मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग आणि कम्प्युटर अवेअरनेस हा सरांचा घटक असणार आहे, जो अतिशय व्यवस्थित पद्धतीनं सर तुमचा कव्हर करून देतील. जे स्वतः शिक्षकांनी स्वतः बँकेचे एक्झाम क्रॅक केल्यात असे शिक्षक तुम्हाला हे या संदर्भातले मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर महेश सर आहेत. महेश सर आपल्या मॅथमॅटिक्स आणि रिझनिंगचा पुढचा भाग जो असेल तो सर आपल्याला घेणार आहेत. त्यानंतर मी स्वतः आहे, तुम्हाला बँकिंग, फायनान्स किंवा कोऑपरेटिव्ह, जीके आणि करंट हा जो भाग असेल बँकिंग अवेअरनेस तो घटक मी कव्हर करणार आहे. त्यानंतर विष्णुदास उदासी सर आहेत आपल्याकडे, इंग्लिश लँग्वेज एक्सपर्ट टीचर म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. हे आम्ही चौघ जण तुमचा जो काही सिलेबस असेल तो अतिशय व्यवस्थित पद्धतीनं सिलेबस तुमचा कव्हर करून दिला जाईल मित्रांनो परत. ठीक आहे, आता या बॅचच्या अनुषंगानं एकंदरीत स्ट्रक्चर कसा असेल, ह्या स्ट्रक्चरच्या अनुषंगानं आपण अगोदर एक सेमिनार घेणार आहोत, तो म्हणजे तीन दिवसीय मोफत कार्यशाळा असेल किंवा संपूर्ण बँकिंग मेगा सेमिनार आपण रन करतो मित्रांनो. ह्या मेगा सेमिनारमध्ये स्ट्रक्चर कसं असेल बघा, हे कधीपासून आहे नोट करून घ्या तारीख बघा. बँकिंगचा सेमिनार आपला सुरू होतोय दिनांक अठ्ठावीस डिसेंबर पासून. तीन दिवसीय मोफत कार्यशाळा आहे. अठ्ठावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर तीन दिवस मोफत कार्यशाळा असणार आहे. कार्यशाळेचा वेळ नोट करून घ्या, दुपारी तीन ते सहा पर्यंत कार्यशाळा आपली असणार आहे. सर्वांसाठी मोफत सेमिनार आहे मित्रांनो, अवश्य जॉईन करा. एकदा बँकिंग बद्दल तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी, इच्छुक विद्यार्थ्यांनी अवश्य सेमिनार जॉईन करून घ्या मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त सेमिनारमध्ये काय काय असणार आहे तर बघा, सेमिनारमध्ये बँकिंगची तयारी कशी करावी, चुका कोणत्या टाळाव्यात, त्या व्यतिरिक्त योग्य प्रकारे तयारी कशी करावी, त्यानंतर पंधरा पेक्षा अधिक परीक्षा बँकिंग परीक्षा उत्तीर्ण असलेल्या शिक्षकांकडूनच तुम्हाला काय केलं जाईल, मार्गदर्शन केलं जाणार आहे. स्वतंत्र युनिट आपण उभा केले बँकिंग सेक्टरचं. त्यानंतर कट ऑफ बद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. आणि सगळ्यात महत्वाचं, आता आलेली DCCB बँकेची जाहिरात, ह्या बँकेबद्दलचा अभ्यासक्रम, संपूर्ण माहिती, बँकिंग सिलेबस, बँकिंग परीक्षा तयारी, या सगळ्या अनुषंगानं अतिशय सविस्तर पद्धतीनं आपण या कार्यशाळेमध्ये डिस्कशन करणार आहोत. तुम्ही आवर्जून या कार्यशाळेला जॉईन करा मित्रांनो. कार्यशाळा सर्वांसाठी मोफत असणार आहे. धन्यवाद, thank you. आणि तुम्हाला इकडे संपर्क करण्यासाठी हा खाली बघा आपल्या, एक मिनिट, आपल्या ऑफिसचा नंबर आहे मित्रांनो. खालच्या दोन पैकी कुठल्याही नंबरवर तुम्ही क्रमांक क्रमांकावर कॉल करू शकता. बँकेसंदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि आपला ऍड्रेस नोट करून ठेवा. आपला ऍड्रेस खोरे गल्ली म्हणजेच महात्मा फुले शैक्षणिक संकुल, पोस्ट ऑफिस शेजारी, मित्रनगर, लातूर हा आपला ऍड्रेस आहे. आवर्जून सेमिनारला जॉईन करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो.